श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकामधील घटक क्रमांक दहा अपूर्णांक याचा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे एकावन्न. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण घटक क्रमांक दहा अपूर्णांक याचा अभ्यास करू. प्रथम अपूर्णांकाचा अर्थ लेखन व वाचन कसे करायचे हे आपण शिकू. अर्धा भाग. आता ही पूर्ण भाकरी आहे. एक भाकरी दोघात समान वाटायची आहे. तिचे दोन समान भाग करून त्यातला एक भाग म्हणजे पूर्ण भाकरीचा अर्धा भाग होतो. इथे अर्धी भाकरी झाली. अर्धी भाकरी म्हणजे भाकरीचा अर्धा भाग झाला. कोणत्याही एका वस्तूचे दोन समान भाग करून त्यातील एक भाग घेतला तर तो त्या वस्तूचा अर्धा भाग होतो. पूर्ण वस्तूचा अर्धा भाग एक द्वितीयांश या अपूर्णांकाने दाखवतात किंवा एक छेद दोन या अपूर्णांकाने दाखवतात. आता आपण पाहू पाव. पाव म्हणजे काय? एक भाकरी चार जणांत समान वाटायची आहे. तिथे चार समान भाग करून प्रत्येकाला त्यातील एक एक भाग दिला की तो भाकरीचा पाव भाग होतो. या ठिकाणी ही पूर्ण भाकरी आहे, एक भाकरी, आणि या ठिकाणी भाकरीचे चार भाग केलेले आहेत म्हणजे पाव भाकरी. चारमधला एक भाग म्हणजे पाव, पाव भाग. एका वस्तूचे चार समान भाग करून त्यातील एक भाग घेतल्यास तो भाग म्हणजे एक छेद चार या अपूर्णांकाने दाखवतात. एक छेद दोन, एक छेद चार हे अपूर्णांक आहेत. अपूर्णांकाला रेषेच्या वर लिहिलेली संख्या अंश असते आणि रेषेच्या खाली लिहिलेली संख्या छेद असते. हा अंश आहे, हे आहेत छेद. आणि एक छेद दोन या अपूर्णांकात एक हा अंश आहे व दोन हा छेद आहे. समजलं? आता एक छेद दोनचे वाचन एक अंश छेद दोन, एक अंश छेद दोन किंवा एक छेद दोन असे करतात. एक छेद चारचे वाचन एक अंश छेद चार किंवा एक छेद चार असे करतात. समजलं बालमित्रांनो? आता आपण पाऊण याचा अर्थ समजून घेऊ. तीन नातवंडांनी मिळून एक केक आणला व आजोबांना त्यांच्यासह चौघात समान वाटून देण्यास सांगितले. आजोबांनी त्या केकचे चार समान भाग केले. त्यातील प्रत्येक भाग म्हणजे पाव केक. आजोबांनी राजू, राणी व पिंकी यांना प्रत्येकी पाव भाग दिला व उरलेला पाव केक स्वतःसाठी ठेवला. आजोबांनी दोन नातींना मिळून पाव अधिक पाव म्हणजे अर्धा केक दिला व तीनही नातवंडांना मिळून पाव अधिक पाव अधिक पाव म्हणजेच पाऊण केक दिला. अर्धा आणि पाव म्हणजेच म्हणजे देखील पाऊण होतो. अशा पद्धतीने पाऊण समजलं. एकमधला तीन भाग म्हणजे पाऊण आणि राहिलेला भाग हा पाव भाग राहिलेला आहे. कोणत्याही एका वस्तूचे चार समान भाग केले, त्यापैकी तीन भाग घेतले तर घेतलेले एकूण भाग म्हणजेच पाऊण भाग होय. हा भाग तीन चतुर्थांश या अपूर्णांकाने दाखवतात किंवा तीन छेद चार या अपूर्णांकाने दाखवतात. तीन छेद चारचे वाचन तीन अंश छेद चार किंवा तीन छेद चार असे करतात. आणखी काही अपूर्णांक पाहू. येथे एका वर्तुळाकार चकतीचे पाच भाग केले असून त्यातले तीन भाग रंगवले आहेत. चकतीचा रंगवलेला भाग तीन पंचमांश या अपूर्णांकाने दाखवतात. म्हणजेच पाचमधले तीन भाग रंगवलेले आहेत म्हणून तीन पंचमांश. येथे एक छेद पाच अधिक एक छेद पाच अधिक एक छेद पाच मिळून तीन छेद पाच होतो. म्हणजेच एक छेद पाच अधिक एक छेद पाच अधिक एक छेद पाच बरोबर तीन छेद पाच असा याचा अर्थ होतो. समजलं? कोणत्याही एका वस्तूचे पाच समान भाग केले व त्यातले तीन घेतले तर घेतलेले एकूण भाग तीन छेद पाच अशा अपूर्णांकाने दाखवतात. म्हणजेच तीन छेद पाच या अपूर्णांकाचा पाच हा छेद वस्तूचे किती समान भाग केले आहे दाखवतो आणि तीन हा अंश तसे किती भाग घेतले हे दाखवतो. म्हणजे येथे पहा, आता या पट्टीचे सात समान भाग केलेले, एक दोन तीन चार पाच सहा सात, त्यामधील दोन भाग रंगवलेले आहेत, एक दोन, म्हणजेच पट्टीचा दोन सप्तमांश भाग रंगवलेला आहे. येथे देखील दोन सप्तमांश या अपूर्णांकातील सात ही संख्या पट्टीचे किती भाग समान केले आहेत हे दाखवते. दोन ही संख्या त्यातले किती भाग रंगवले आहेत ते दाखवते. दोन सप्तमांश या अपूर्णांकात दोन हा अंश आहे आणि सात हा छेद आहे. या ठिकाणी तीन छेद चार, तीन छेद पाच, दोन छेद सात याप्रमाणे आठ छेद अकरा, सात छेद तेरा यासारख्या अपूर्णांकाचे अर्थ समजून घ्या. म्हणजेच चारमधील तीन भाग रंगवले, पाचमधील तीन भाग रंगवले म्हणजे तीन छेद पाच अशा पद्धतीने तुम्ही ते समजून घ्यायचं आहे. समजलं? आता अपूर्णांकाचे वेगवेगळे अर्थ समजून घेऊ. आम्ही त्याला एका भाकरीच्या तीन समान भागपैकी दोन भाग दिले आहेत. आता हे तीन समान भाग केले, त्यातले दोन भाग दिलेले आहेत. आम्ही त्याला दिलेल्या भाकरीच्या आकाराच्या दोन समान भाकरी साधना, अनुष्का आणि प्रीती या तिघी समान वाटायच्या आहेत. अशापैकी दोन भाकरी आहेत, त्याच्या तिघींना समान भाग केले आहेत. साधनाला आडव्या रेषेने रंगवलेला, प्रीतीला ठिपक्यांचा आणि अनुष्काला हा काळा रंग दिलेला भाग दिलेला आहे. दोन्ही भाकरीचे तीन तीन समान भाग केले. प्रत्येक भाकरीला भाकरीतला एक एक साधना, अनुष्का आणि प्रीती यांना एक एक भाग दिला.
येथे पहा, प्रत्येक भाकरीतले इतके इतके भाग प्रत्येकीला मिळालेले आहेत, या चित्रामध्ये दाखवलेले आहे. म्हणजेच अमिताला दोन तृतीयांश भाकरी दिली, त्याप्रमाणेच साधनाला मिळालेला भाग देखील दोन तृतीय तृतीयांशच होतो. म्हणजेच एक छेद तीन अधिक एक छेद तीन दोन तृतीयांश. अनुष्काला देखील एक छेद तीन अधिक एक छेद तीन दोन तृतीयांश. प्रीतीला देखील एक तृतीयांश अधिक एक तृतीयांश म्हणजेच दोन तृतीयांश. प्रत्येकीला एक तृतीयांश भाग दोन वेळा दिला म्हणजेच त्या दोन दोन्हीची बेरीज केली असता दोन तृतीयांश असा भाग होतो. यावरून यावरून दिसते की दोन तृतीयांश बरोबर एक तृतीयांश अधिक एक तृतीयांश आहे. आता हेही लक्षात घ्या की दोन भाकरीची तिघींमध्ये समान वाटणी केल्यास प्रत्येकाला मिळालेला भाग दोन तृतीयांश एवढाच आहे. म्हणजेच एक तृतीयांश या अपूर्णांकाचे तीन वेगवेगळे अर्थ आहेत. एका वस्तूच्या तीन समान भागापैकी एक, दोन वेळा एक तृतीयांश म्हणजेच एक तृतीयांश अधिक एक तृतीयांश म्हणजेच दोन गुणिले एक तृतीयांश म्हणजेच एक एक तृतीयांशची दुप्पट. दोन वस्तूची तिघांमध्ये समान वाटणी. स्वाध्याय पाहू. खालील सारणी पूर्ण करा. अपूर्णांक बेरीज रूपात, पट रूपात, गुणाकार रूपात किती वेळा असे रकाने केलेले आहेत. त्या बेरीज रूपात चार पंचमांशचे चार वेळा बेरीज केलेली आहे. पट रूपामध्ये एक छेद पाचची चार पट असे लिहितात. गुणाकार रूपामध्ये एक छेद पाच गुणिले चार किती वेळा तर चार वेळा एक छेद पाच असे लिहायचे आहे. तर या ठिकाणी तीन चतुर्थांश म्हणजे हे बेरीज रूपात लिहिताना एक छेद चार असे तीन वेळा त्यांची बेरीज करायची. पट रूपात एक छेद चारची तीन पट असे लिहायचे. गुणाकार रूपात एक छेद चार गुणिले तीन करायचे आहे. किती वेळा तर तीन वेळा एक छेद चार असे लिहायचे आहे. तीन सप्तमांश म्हणजे तीन छेद सात बेरीज रूपात लिहिताना एक छेद सात अधिक एक छेद सात तीन वेळा त्याची बेरीज करायची. एक छेद सात अधिक एक छेद सात अधिक एक छेद सात. पट रूपात एक छेद सातची तीन पट असे लिहायचे. त्यानंतर गुणाकार रूपात करताना एक छेद सात गुणिले तीन करायचे आहे. तर किती वेळा तीन वेळा एक छेद सात असे लिहायचे. पाच छेद सहा म्हणजेच पाच षष्टमांश करताना एक छेद सहा अधिक एक छेद सहा अधिक एक छेद सहा अशी पाच वेळा लिहायचे आणि त्यांची बेरीज करायची आहे. त्यानंतर पटरूपात लिहिताना एक छेद सहाची पाच पट, गुणाकार रूपात लिहिताना एक छेद सहा गुणिले पाच असे लिहितात. किती वेळा लिहायचे? पाच वेळा एक छेद सहा.
असे लिहितात. समजलं? प्रश्न दोन, खालील आकृत्यांमध्ये रंगवलेले व न रंगवलेले भाग अपूर्णांक रूपात लिहा व त्यांचे वाचन शब्दात लिहा. तर इथे आकृती, रंगवलेला अपूर्णांक वाचन, न रंगवलेला अपूर्णांक वाचन असे दिलेले आहे. तर इथे आकृती दिलेली आहे, त्यामध्ये एकूण आठ भाग केलेले आहेत. त्या आठ भागामधील एक, दोन, तीन भाग रंगवलेले आहेत. रंगवलेला भाग अंशामध्ये लिहिलेला आहे आणि जितके भाग केलेले आहेत ते छेदामध्ये लिहिलेले आहेत. म्हणून वाचन करताना तीन छेद आठ असे करतात. न रंगवलेला अपूर्णांक येथे पाच छेद आठ म्हणजे आठपैकी पाच भाग रंगवलेला नाही. आठ छेद याचे वाचन पाच छेद आठ असे करतात. दुसरी आकृती, यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ चौकोनाचे आठ भाग केलेले आहेत. त्यामध्ये रंगवलेला भाग एक, दोन, तीन, चार, रंगवलेला भाग चार आहे. आठमधील चार भाग रंगवलेला आहे म्हणून चार छेद आठ असे लिहितात.
वाचन असे करतात.
चार छेद आठ. न रंगवलेला अपूर्णांक तोही चार छेद आठ. वाचन कसे करायचे? चार छेद आठ. त्यानंतर एक, दोन, तीन, चार, पाच याचे पाच भाग केलेले आहेत. त्यातील दोन भाग रंगवलेले आहेत. पाचपैकी दोन म्हणजेच दोन छेद पाच. त्याचे वाचन कसे करायचे? दोन छेद पाच. न रंगवलेला भाग तीन छेद पाच. त्यानंतर इथे सहा भाग आहेत. एक भाग रंगवलेला आहे म्हणून एक छेद सहा आणि न रंगवलेले भाग पाच आहेत म्हणून पाच छेद सहा. येथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात एकूण सात भाग केलेले आहेत. त्यापैकी दोन भाग रंगवलेले आहेत म्हणून सातपैकी दोन भाग रंगवलेले आहेत म्हणून सातशे दोन छेद सात असे लिहावे लागेल. या ठिकाणी दोन छेद सात. न रंगवलेले भाग एक, दोन, तीन, चार, पाच. न रंगवलेले भाग आहेत पाच. सातपैकी पाच भाग न रंगवलेले आहेत म्हणून पाच छेद सात असे लिहावे. वाचन पाच छेद सात. समजलं? आता प्रश्न तीन, प्रत्येक आकृतीच्या खाली अक्षरात लिहिलेला अपूर्णांक त्यापुढील चौकटीत लिहा व आकृतीचा तेवढा भाग रंगवा. इथे दोन छेद तीन दिलेले आहेत म्हणजे तीनपैकी दोन भाग रंगवायचे आहेत. तर या ठिकाणी आपण रेषा मारून रंगवलेले आहेत दोन छेद तीन. इथे चार छेद आठ म्हणजे इथे आठपैकी चार भाग रंगवायचे आहेत. आता आपण चार भाग रंगवू आणि इथे चार छेद आठ लिहू अशा पद्धतीने. तर तिसरा आहे पाच छेद सहा. इथे सहा भाग केलेले आहेत, षटकोन आहे आणि त्याचे पाच भाग रंगवायचे आहेत.
इथे आपण अक्षरामध्ये अंकी लिहू पाच छेद सहा आणि पाच भाग रंगवलेला आहे, पाच भाग रंगवलेले आहेत. त्यानंतर इथे एकूण भाग किती आहेत? सात भाग आहेत. दोन छेद सात म्हणजे सातपैकी दोन भाग रंगवायचे आहेत, तर इथे आपण दोन भाग रंगवलेले आहेत म्हणून दोन छेद सात असे लिहायचे आहे. त्यानंतर चौथा आहे सात छेद आठ. हे एकूण आठ भाग आहेत, आठपैकी सात भाग रंगवायचे आहेत, एक भाग न रंगवलेला आहे म्हणजे आठपैकी सात भाग सात छेद आठ असे लिहावे. समजलं बालमित्रांनो, याचे वाचन आणि लेखन कसे करायचे
हे आपण पाहिले.
त्यानंतर चौथा प्रश्न आहे, खालील अपूर्णांकातील अंश व छेद लिहा. इथे पहिला आहे तीन छेद सात म्हणजेच तीन अंश सात छेद. आठ छेद अकरामध्ये आठ अंश आहे अकरा छेद आहे. चार छेद पाचमध्ये चार अंश आहे पाच छेद आहे. सात छेद तेरामध्ये सात अंश आहे तेरा छेद आहे. दोन छेद नऊमध्ये दोन अंश आहे नऊ छेद आहे. पाच छेद आठमध्ये पाच अंश आहे आठ छेद आहे. अशा तऱ्हेने आज आपण अपूर्णांकतेचा अर्थ, लेखन व वाचन याचा अभ्यास केला, त्याचबरोबर स्वाध्यायही अभ्यासलेला आहे. समजलं बालमित्रांनो, याचा तुम्ही सराव करायचा आहे.